झटपट पटापट रांगोळीची किंमत आहे फक्त ₹50. दिवाळी संपली तरी सोशल मीडियावर एकच गाणं ट्रेंडिंग आहे, ते म्हणजे डॅनी पंडितचं धम्माल रॅप स्टाईल झटपट पटापट. याच गाण्यानं लोकांना थिरकायला लावलं. पण या गाण्याची सुरुवात झाली एका ओजी क्रिएटर कडून. रांगोळीचे साचे दाखवणारे ते काका. आणि आता चाहत्यांसाठी सर्वात मोठी ट्रीट आहे ती म्हणजे डॅनी पंडितने थेट ओजी काकांना घेऊन नवा व्हिडिओ रिलीज केलाय. झटपट पटापट याच शीर्षकाखाली केलेला हा व्हिडिओ बघता बघता तुफान व्हायरल झाला. खरंच मूळ क्रिएटरला क्रेडिट देण्याच्या डॅनीच्या या कृतीचं खूप कौतुक होतंय. झटपट पटापट गाणं आता सर्व सोशल मीडियावर ट्रेंडिंग आहे. पण हा ट्रेंड सुरू कसा झाला सांगते. हा ट्रेंड सुरू झाला एका साध्या विक्रेत्यामुळे. दीपक काका हे मुळात रांगोळीचे साचे विकतात. ग्राहकांना साचे दाखवताना ते झटपट पटापट ही कॅच फ्रेज वारंवार आणि एका विशिष्ट जलद लयीत उच्चारत असतात. त्यांची ही धम्माल विनोदी शैली लोकांना खूप आवडली आणि त्यांच्या बोलण्याचा एक छोटा व्हिडिओ व्हायरल झाला. याचमुळे अनेक लोक त्यांच्या स्टाईलची नक्कल करू लागले. त्यांची ही धमाल विनोदी शैली लोकांना खूप आवडली आणि त्यांच्या बोलण्याचा छोटा व्हिडिओ व्हायरल झाला. याचमुळे अनेक लोक त्यांच्या स्टाईलची नक्कल करू लागले. यानंतर प्रसिद्ध क्रिएटर डॅनी पंडितने याच व्हिडिओची विनोदी नक्कल करून एक रील तयार केली. डॅनीचे हे रील खूप गाजले आणि त्यांनी दीपक काकांच्या मूळ व्हिडिओला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. यातून झटपट पटापट हा एक मीम आणि ट्रेंडिंग ऑडिओ बनवला. थोडक्यात अनोख्या सादरीकरण शैलीमुळे दीपक काका रातोरात ओजी दीपक रांगोळीवाला म्हणून स्टार झाले. आणि आता चाहत्यांसाठी सर्वात मोठी ट्रीट म्हणजे डॅनीने थेट ओजी काकांना घेऊन नवा व्हिडिओ रिलीज केलाय. झटपट पटापट याच शीर्षकाखाली केलेला हा व्हिडिओ तुफान गाजलाय. मूळ क्रिएटरला क्रेडिट दिल्यामुळे चाहत्यांनी डॅनीवर कौतुकांचा वर्षाव केलाय. काय मग तुम्ही पाहिलात का हा भन्नाट व्हिडिओ?